श्री स्वामी समर्थ. तुमच्या मनात कधी असा विचार आलाय का की आपण आयुष्यात केलेल्या चुका, कळत किंवा नकळत झालेली पापं, मनात असलेला अपराधीपणा हे सगळं खरंच नष्ट होऊ शकतं का? की एकदा चूक झाली की ती आयुष्यभर सावलीसारखी मागे लागून राहते? आणि जर मी तुम्हाला सांगितलं की फक्त श्री स्वामी समर्थ हे पवित्र नाम श्रद्धेने उच्चारलं तरी मनावरचं वर्षानुवर्ष साचलेलं ओझं हलकं होऊ लागतं, तर तुम्ही यावर विश्वास ठेवाल का? ही केवळ भक्तिभावनेतून सांगितलेली गोष्ट नाही, ही हजारो भक्तांच्या अनुभवातून, संतांच्या वचनातून आणि अंतर्मनात घडलेल्या परिवर्तनातून सिद्ध झालेली गोष्ट आहे. एक स्वामी नाम सर्व पापांचा नाश करते ही ओळ फक्त भावनिक नाही, तर ती अंतर्मनातील परिवर्तनाची किल्ली आहे. स्वामी समर्थ म्हणजे अशी दिव्य शक्ती जी मनुष्याच्या अंतःकरणात जाऊन त्याला आतून शुद्ध करते. जेव्हा आपण म्हणतो की स्वामींचे नाव पापांचा नाश करते, तेव्हा त्याचा अर्थ केवळ बाह्य कर्मकांडाशी जोडलेला नसतो, तो मन, बुद्धी आणि आत्म्याच्या शुद्धीशी संबंधित असतो. मनुष्याच्या हातून जेव्हा पाप होते तेव्हा ते फक्त बाहेरच्या कृतीपुरते मर्यादित नसते. पापाची सुरुवात विचारांतून होते, मत्सरातून होते, लोभातून होते, रागातून होते, अहंकारातून होते आणि सर्वात मोठं कारण असतं अज्ञान. स्वामींचं नाम हे त्या अज्ञानावर प्रहार करतं, म्हणूनच ते पापनाशक मानलं जातं. कधी तुम्ही अनुभवलं आहे का की बाहेरून सगळं ठीक असलं तरी मनात कुठेतरी अपराधीपणाची टोचणी लागलेली असते? लोकांसमोर आपण हसतो, बोलतो, पण एकांतात मन स्वतःलाच प्रश्न विचारतं की मी जे केलं ते बरोबर होतं का? आजचा हा संपूर्ण व्हिडिओ याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आहे. शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण मध्ये एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा येणार आहे जो तुमच्या स्वामी भक्तीचा दृष्टिकोनच बदलू शकतो. कलियुगात आपण सर्वजण धावपळीत आहोत. पैसा, प्रतिष्ठा, यश, स्पर्धा या सगळ्यात नकळत काहीतरी चुकतं. कधी शब्दांनी कोणाला दुखावतो, कधी स्वार्थासाठी चुकीचा निर्णय घेतो, कधी मनात वाईट भावना तयार होते आणि हळूहळू त्या गोष्टी मनावर ओझं आणतात. अशावेळी ना पैसा उपयोगी पडतो, ना तर्क, ना मोठेपणा. मनाला हवी असते एक शांत सावली, एक आधार. तो आधार म्हणजे श्री स्वामी समर्थ हे पवित्र नाम. जसं अग्नीमध्ये टाकलेलं वाळलेलं गवत क्षणात जळून राख होतं, तसं श्रद्धेने घेतलेलं स्वामींचं नाम अंतर्मनातील नकारात्मकता जाळून टाकतं. पण हे जादूने घडत नाही, हे हळूहळू आतून घडणारं परिवर्तन असतं. तुम्ही कदाचित विचार कराल की खराच का, फक्त नाव घेतलं म्हणून आयुष्यभराची पापं नाहीशी होतात का? हा प्रश्न स्वाभाविक आहे, कारण आपण प्रत्येक गोष्ट तर्काने मोजतो, पण अध्यात्म तर्काच्या पलीकडे अनुभवावर उभा असतं. जेव्हा एखादी व्यक्ती मनापासून, पश्चातापाने, विश्वासाने स्वामींचं नाम घेते, तेव्हा तिच्या मनात चाललेली नकारात्मक वृत्ती हळूहळू कमी होऊ लागते. तीच वृत्ती पापांची बीजं असतात. स्वामी नाम त्या बीजांनाच जाळून टाकतं. म्हणून स्वामी नाम फक्त जुनी पापं धुवत नाही, तर नवीन पापं निर्माण होण्यापासूनही थांबवतं.
इतिहासात असंख्य उदाहरणं आहेत. कित्येक जण चुकीच्या मार्गावर होते, लोभ, व्यसन, हिंसा, अन्याय यात अडकलेले होते. पण स्वामींच्या चरणी आले, नामस्मरण सुरू केलं आणि त्यांचं संपूर्ण आयुष्य बदललं. हा बदल फक्त बाह्य नव्हता, तो अंतर्मनाचा होता. स्वामी समर्थ कोणत्याही जाती, पंथ, वय, लिंग यांचा भेद करत नाहीत. त्यांच्या नावावर सर्वांचा अधिकार आहे. जो कोणी श्रद्धेने म्हणतो श्री स्वामी समर्थ, तो त्यांच्या कृपेचा अधिकारी होतो. पाप म्हणजे फक्त मोठा अपराध नाही. पाप म्हणजे मनातील मत्सर, पाप म्हणजे द्वेष, पाप म्हणजे दुसऱ्याचं वाईट व्हावं अशी इच्छा, पाप म्हणजे अहंकार. स्वामी नाम या सूक्ष्म पापांवर काम करतं. कलियुगात कठोर तपस्या करणं सर्वांना शक्य नाही. मोठे यज्ञ, दीर्घ उपवास, गुंतागुंतीचे विधी हे सर्वांना जमत नाही. म्हणून संतांनी एक सोपा मार्ग सांगितला, नामस्मरण. चालताना, बसताना, काम करताना, झोपण्यापूर्वी, कुठेही कधीही श्री स्वामी समर्थ असं मनात म्हणता येतं. त्यासाठी विशेष जागा, वेळ, खर्च लागत नाही. आता आपण पाहूया स्वामी नाम घेतल्यावर मनात नेमका काय बदल होतो आणि तो बदल पापांचा नाश कसा करतो. जेव्हा एखादी व्यक्ती श्रद्धेने श्री स्वामी समर्थ असं म्हणते, तेव्हा ती स्वतःला एका दिव्य चैतन्याशी जोडते. नाव आणि त्या नावामागची सत्ता यात भेद राहत नाही. जसं सूर्यदेवाचं नाव घेतलं म्हणून प्रकाश येत नाही, पण जर आपण सूर्यदेवाच्या दिशेने उभं राहिलो तर प्रकाश आपोआप अंगावर पडतो. तसं स्वामींचं नाम म्हणजे त्या कृपाछायेच्या दिशेने वळणं होय. मनुष्य जन्माला येतो तेव्हा तो निष्पाप असतो, पण हळूहळू परिस्थिती, संगत, इच्छा, स्पर्धा, भीती या गोष्टी त्याच्या मनात बदल घडवतात. कधी रागाच्या भरात तो चुकीचा शब्द बोलतो, कधी लोभामुळे चुकीचा व्यवहार करतो, कधी अहंकारामुळे नातं तुटतं आणि त्या प्रत्येक कृतीनंतर मनावर एक सूक्ष्म ठसा उमटतो. हेच ठसे पुढे संस्कार बनतात. पापाची सर्वात मोठी शिक्षा बाहेरून मिळणारी शिक्षा नसते. खरी शिक्षा म्हणजे मनाची अशांती. झोप लागत नाही, एकांतात अस्वस्थता वाढते, स्वतःकडे पाहताना लाज वाटते. स्वामी नाम या अशांतीवर औषधासारखं काम करतं. जेव्हा तुम्ही शांत बसून डोळे मिटून श्री स्वामी समर्थ असं मनोमन म्हणता, तेव्हा सुरुवातीला विचारांचा गोंधळ कमी होत नाही, उलट अधिक वाढल्यासारखा वाटतो. पण जर तुम्ही न थांबता नामस्मरण सुरू ठेवले तर काही वेळाने विचारांची तीव्रता कमी होऊ लागते, मन स्थिर होतं. हीच पहिली पायरी आहे, स्थैर्य.
मन स्थिर झालं की माणूस स्वतःच्या चुका स्पष्टपणे पाहू शकतो. आधी तो स्वतःला योग्य ठरवतो, पण नामस्मरणामुळे अहंकार मवाळ होतो आणि जेव्हा अहंकार कमी होतो तेव्हा पश्चात्ताप जन्माला येतो. पश्चात्ताप म्हणजे स्वतःला दोष देणं नव्हे, पश्चात्ताप म्हणजे चूक मान्य करून स्वतःमध्ये बदल करण्याची तयारी असते. इथेच स्वामी नामाचा खरा चमत्कार घडतो. स्वामी नाम फक्त भूतकाळ जाळत नाही, तर भविष्यातील पापांची बीजं उगवू देत नाही, कारण मनातली नकारात्मक वृत्ती हळूहळू कमी होते. उदाहरणार्थ, एखादा माणूस खूप चिडचिडा असतो, छोट्या छोट्या गोष्टीवर रागावतो. पण जर तो नियमित स्वामीनाम घेत असेल तर काही दिवसांनी त्याला जाणवतं की पूर्वीसारखा राग आता येत नाही. कोणतीही प्रतिक्रिया देण्याआधी थोडा थांबतो, विचार करतो आणि त्याचे ते थांबणे, विचार करणे म्हणजेच परिवर्तनाची सुरुवात. हा बदल अचानक होत नाही, पण तो कायमस्वरूपी असतो. अनेक भक्तांच्या जीवनात हे घडलं आहे. कोणी व्यसनातून बाहेर पडले, कोणी अन्यायाच्या मार्गावरून परतले, कोणी नातेसंबंध सुधारले. त्यांनी सांगितलं की आम्ही काही मोठी तपस्या केली नाही, फक्त रोज स्वामींचा नाम घेत राहिलो आणि आमच्यात बदल घडत गेला. आता एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, जर स्वामी नाम इतकं सामर्थ्यवान आहे तर मग प्रत्येकजण ते का घेत नाही? तर बघा, याचं कारण आहे मनाला बाह्य गोष्टींवर अधिक विश्वास असतो. पैसा दिसतो, पद दिसतं, लोकांचं कौतुक ऐकू येतं, पण नामस्मरणाचा परिणाम सूक्ष्म असतो, तो आतून घडतो, म्हणून तो लगेच दिसत नाही. पण जे संयमाने जप चालू ठेवतात त्यांना परिणाम नक्की जाणवतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्या, स्वामी नाम म्हणजे केवळ शब्दांचा उच्चार नव्हे. जर मन स्थिर नसेल, ते सतत भरकटत असेल आणि मुखाने केवळ स्वामी नाम घेतलं तरी त्याचा परिणाम कमी होतो. आता आपण जाणून घेऊया स्वामी नाम मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक पातळीवर कसं कार्य करतं. विशेषतः अपराधीपणा, भीती आणि मृत्यूच्या संदर्भात त्याचं महत्त्व काय आहे. हा भाग अतिशय हृदयस्पर्शी आहे, शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण कदाचित याच भागात तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं अंतिम उत्तर मिळेल. अनेक जण बाहेरून मजबूत दिसतात, पण आतून तुटलेले असतात. काही चुका अशा असतात ज्या कुणालाही सांगता येत नाहीत. काही निर्णय असे असतात ज्यामुळे नातं तुटतं, विश्वास तुटतो किंवा स्वतःचा आत्मसन्मान ढासळतो. मग माणूस स्वतःलाच माफ करू शकत नाही. इथेच स्वामीनाम एक दार उघडतं, क्षमेचं दार. स्वामी समर्थ हे फक्त न्याय देणारे दैवत नाहीत, तर ते करुणेचा अथांग सागर आहेत.
जेव्हा एखादा भक्त खऱ्या अंतःकरणाने म्हणतो श्री स्वामी समर्थ, तेव्हा त्या नावामागची करुणा त्याच्या मनाला स्पर्श करते. अपराधीपणा म्हणजे काय? तर तो सतत भूतकाळात जगणं आहे. मी असं का केलं, मी तसं केलं नसतं तर, या विचारांच्या गिरकीत मन अडकून राहतं. पण स्वामी नाम वर्तमानात आणतं. जेव्हा आपण नाम घेतो तेव्हा आपण त्या क्षणी जगत असतो. श्वास आणि नाम एकत्र होतात. श्री स्वामी समर्थ. प्रत्येक श्वासासोबत मन हळूहळू शांत होतं आणि जेव्हा मन शांत होतं तेव्हा एक जाणीव होते, स्वामी मला माझ्या भूतकाळाने नाही तर माझ्या आत्ताच्या भावनेने ओळखतात. ही जाणीवच अपराधीपणाला कमी करते. काही जण म्हणतात, आता खूप उशीर झाला आहे, आता माझ्यासाठी क्षमा नाही. पण हा सर्वात मोठा भ्रम आहे. स्वामींच्या दृष्टीने उशीर असं काही नसतं. ज्या क्षणी तुम्ही स्वामींच्या चरणी लीन होता तोच योग्य क्षण असतो. अनेक भक्तांच्या जीवनात असं घडलं आहे की ते आयुष्यभर चुकीच्या मार्गावर होते, पण एका क्षणी अंतर्मनातून हाक आली, त्यांनी नामस्मरण सुरू केलं. सुरुवातीला फक्त भीतीपोटी, पण हळूहळू ते प्रेमात बदललं आणि त्या प्रेमाने त्यांच्या वर्तनात बदल घडवला. स्वामी नामाचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे मनाचे परिवर्तन करणे. पूर्वी जिथे लगेच राग येत होता तिथे आता संयम येतो. पूर्वी जिथे लोभ डोकं वर काढत होता तिथे आता समाधान येतं. पूर्वी जिथे अहंकार बोलत होता तिथे आता नम्रता येते. हे सगळं जबरदस्तीने होत नाही, कोणीतरी बाहेरून नियम लादले म्हणून होत नाही. हे आतून घडतं, कारण नामस्मरणामुळे मन प्रेमाने भरतं आणि प्रेम जिथे असतं तिथे पाप टिकू शकत नाही. आजच्या काळात मानसिक ताण, भीती, असुरक्षितता खूप वाढलीय. लोकांना भविष्याची चिंता आहे, मृत्यूची भीती आहे, अपयशाची भीती आहे. पण जे नियमित स्वामी नाम घेतात त्यांना हळूहळू जाणवतं भीती कमी होत आहे, कारण त्यांना एक आधार मिळालेला असतो. शास्त्रात सांगितलं आहे की मृत्यूच्या क्षणी ज्याच्या ओठांवर आणि मनात देवाचं नाम असतं त्याची चेतना उंचावते. याचा अर्थ असा नाही की आयुष्यभर चुकीचं वागायचं आणि शेवटी नाम घ्यायचं. खरा अर्थ असा आहे, जो आयुष्यभर नामाशी जोडलेला असतो त्याच्यासाठी मृत्यू ही भीतीदायक राहत नाही. तो एक प्रवास बनतो, कारण त्याला ठाऊक असतं, मी एकटा नाही, स्वामी माझ्या सोबत आहेत. ही भावना मनाला इतकी शक्ती देते की मोठ्यात मोठं संकटही लहान वाटू लागतं. आता इथे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. स्वामी नाम म्हणजे जादूची कांडी नाही, ती एक साधना आहे. यामध्ये सातत्याची आवश्यकता आहे. रोज थोडा वेळ दिला तरी पुरेसा आहे, पण प्रामाणिकपणा हवा. जर आज तुमच्या मनात कोणतं ओझं असेल, एखादी आठवण सतत त्रास देत असेल, तर त्यापासून पळू नका. शांत बसा, डोळे मिटा आणि मनापासून म्हणा, श्री स्वामी समर्थ.
कदाचित सुरुवातीला डोळ्यातून पाणी येईल, कदाचित मन थरथरेल, पण तीच शुद्धीची सुरुवात असते आणि तेव्हाच ते निर्मळ होतं. आपण सुरुवातीला एक प्रश्न केला होता, खरंच स्वामीनाम सर्व पापांचा नाश करू शकतं का? तर याचं उत्तर स्पष्ट आहे. स्वामी नाम पापांची यादी पुसत नाही, ते आपली चेतना बदलतं आणि चेतना बदलली की कृती बदलतात, कृती बदलल्या की जीवन बदलतं. पाप म्हणजे केवळ चुकीची कृती नाही, पाप म्हणजे आपल्या मूळ शुद्ध स्वभावापासून दूर जाणं आणि स्वामी नाम म्हणजे त्या मूळ स्वरूपाकडे परत येणं. जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ असं श्रद्धेने म्हणतो तेव्हा आपण स्वतःला आठवण करून देतो, मी एकटा नाही, मी निराधार नाही, मी बदलू शकतो. ही जाणीवच सर्वात मोठी मुक्ती आहे. अनेकांना वाटतं की आध्यात्मिक मार्ग म्हणजे खूप कठीण नियम, दीर्घ तपस्या, मोठे विधी. पण स्वामींनी साधेपणाचा मार्ग दिला. त्यांनी कोणालाही दूर केलं नाही. जो जिथे आहे, जसा आहे तसा त्यांच्या नावाने जोडू शकतो. नाम म्हणजे स्मरण, स्मरण म्हणजे जोड आणि जोड म्हणजे शक्ती. स्वामी नाम घेत राहिलात तर हळूहळू एक बदल जाणवतो. मन शांत होतं, निर्णय स्पष्ट होतात, नात्यांमध्ये सौम्यता येते, स्वभावात करुणा वाढते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःबद्दलची कठोरता कमी होते. जर अंतःकरणात खरा बदल करण्याची तयारी असेल तर स्वामींची कृपा नक्की लाभते. म्हणून जर कधी मनात विचार आला की मी खूप पाप केलं आहे, माझ्यासाठी आता काहीच उरलेलं नाही, तर त्या विचाराला थांबवा, कारण तोच विचार अज्ञानातून जन्मलेला आहे. स्वामींची कृपा मर्यादित नाही. ज्या क्षणी माणूस खऱ्या अर्थाने थकतो, तुटतो आणि त्यांच्या नावाला धरून उभा राहतो, त्या क्षणी परिवर्तनाची प्रक्रिया सुरू होते. ती कदाचित बाहेरून दिसत नाही, पण आत खोलवर सुरू असते. नामाचा सर्वात मोठा चमत्कार हा नाही की ते जुनी पापं जाळतं, तर हा आहे की ते पाप करण्याची वृत्तीच हळूहळू कमी करतं. राग प्रेमात बदलतो, लोभ समाधानात बदलतो, अहंकार नम्रतेत बदलतो आणि हा बदल जबरदस्तीने नाही, तर स्वामींच्या प्रेमामुळे घडतो. आजच्या या गोंधळलेल्या जगात स्वामी नाम म्हणजे एक शांत आश्रय आहे, जिथे कोणतीही अट नाही, कोणताही प्रश्न नाही, फक्त स्वीकार आहे. जर आज तुमच्या मनात एखादं ओझा असेल, एखादी आठवण सतत टोचत असेल, तर त्यापासून पळू नका. त्या वेदनेसोबत शांत बसा आणि फक्त एकच नाम घ्या, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हळूहळू जाणवेल की मन हलकं होत आहे, हृदयावरील दडपण कमी होत आहे आणि जे पाप पर्वतासारखं वाटत होतं ते आता नगण्य वाटत आहे. मुक्ती दूर कुठे नाही, ती याच क्षणी शक्य आहे, या श्वासात शक्य आहे. स्वामी नाम म्हणजे आत्म्याची औषधी आहे. श्रद्धा, विश्वास आणि सातत्यानं घेतलं तर जीवन शांत, शुद्ध आणि पवित्र होतं. म्हणून या संपूर्ण प्रवासातून एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कितीही भटकलात, कितीही चुका केल्यात, तरी स्वामींचं नाम, स्वामी सेवेचे दरवाजे तुमच्यासाठी नेहमी खुली आहेत.
शेवटी आपण सगळे मिळून एकदा मनापासून म्हणूया, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर आजपासून दररोज काही क्षण स्वामी नामासाठी द्या आणि अनुभव स्वतः घ्या, कारण काही सत्य शब्दांनी नाही तर अनुभवानेच कळतात. तुम्हाला हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त भक्तांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच भक्तिमय आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.